नमस्कार सर्वांना. काल आपण गणेश जयंतीनिमित्त मोदकची रेसिपी पाहिली, तर आज आपण गणेश जयंतीनिमित्तच थाळीची रेसिपी पाहणार आहोत. पूर्ण थाळी आज आपल्याला बनवायची आहे. तर कुठलंही वाटण घाटण न करता, खूप झंझट न करता एकदम साधी, सिंपल आणि सोपी थाळीची रेसिपी आहे. घरातल्या साहित्यातच बनवून होते. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवात आपण गोडापासून करूयात. तर सर्वप्रथम आपण खीर बनवूयात. तर खीर बनवण्यासाठी इथे मी एक दोन चमचे हालीम किंवा आळीव बोलतात त्याला आणि दोन चमचे चीया सीड हे मी दहा ते पंधरा मिनिट अगोदर पाण्यात भिजत ठेवलेले होते. तर याची आता आपल्याला खीर बनवायची आहे. तर दूध मी इथे उकळायला ठेवलेलं होतं, त्यासोबतच दुधाला जास्त आटवायची गरज नाही, फक्त एक उकळी येऊ द्यायचे. त्यामध्ये जरासे काजू बदाम घालायचे. काजू बदामाची पण जास्त आवश्यकता लागत नाही. याचबरोबर आपण जे भिजवलेलं हालीम आणि चीया सीड होतं ते थोडं थोडं म्हणजे थोडं थोडं घालत जायचंय आणि असं मिक्स करत राहायचंय फक्त. तर दोन्ही एकदमच घालायचंय आपल्याला आणि हे असं मिक्स करायचंय, फक्त मिक्स करून घ्यायचंय. याला जास्त दूध आटवायची किंवा उकळवायची गरज पडत नाही. ही खीर फक्त दहा मिनिटांमध्ये बनून तयार होते. फक्त हे दोन पदार्थ आहेत ते आपल्याला अगोदर भिजवून घ्यायचे आहेत. तर असेही मी चीया सीड आणि हालीम घालून मिक्स करून घेतलेलं आहे. याला एक उकळी येऊ द्यायची आहे फक्त आणि त्यानंतर यामध्ये मी गुलकंद घातलेला आहे. तुमच्याकडे गुलकंद नसेल तर तुम्ही रोज सिरप किंवा खीर थंड झाल्याच्या नंतर रोज वॉटर घाला यामध्ये, किंवा रोज इसेन्स असतो ते पण घालू शकता, पण तुम्हाला मग साखर यामध्ये ॲड करावी लागेल. तर मी इथे गुलकंद घातलाय. गुलकंद ऑलरेडी गोड असतो त्यामुळे मी इथे आणखीन साखर घातलेली नाही. तर गुलकंद घालून पण आपल्याला या खिरीला एक तीन ते चार मिनिट उकळी येऊ द्यायची आहे फक्त, कारण हे सर्व पदार्थ जे आहेत ते एकजीव होऊन शिजले पाहिजेत. तर यामुळेच या खिरीला आपल्याला जास्त उकळवायची किंवा दूध आटवायची गरज लागत नाही. तर अशा पद्धतीने माझी खीर जी आहे ती पाच मिनिट मी उकळवलेली आहे. कधी पण खीर करताना एक लक्षात ठेवायचं आहे, ही बनवते वेळेला आपल्याला पातळच बनवायची आहे, कारण ही जशी जशी थंड होत जाते तशी तशी ही खूप घट्ट होत जाते. तर तुम्ही जेवढी पातळ ठेवाल तेवढी ही खीर जी आहे ती चांगली बनते. तर हे पहा, हे चीया सीड आणि हालीम जे आहेत ते असे शिजलेले आहेत. तर हे पण जसे जसे थंड होत जातील तसे हे दूध आणखीन सोक करतात, त्यामुळे आपल्याला खीर पातळच ठेवायचे. तर आता या खीरीचा गॅस बंद करून हिला आपल्याला नॉर्मल होऊ द्यायचे आणि एका बाउलमध्ये काढून हिला फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवायचे. ही खीर तुम्ही आदल्या दिवशी रात्रीही बनवून ठेवू शकता, तशी पण चालते. तर आता आपण डाळ बनवूयात. तर डाळीसाठी मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे. हिला मी थोडंसं भिजवून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे आणि यामध्येच मी एक मिरची अशी तोडून घातलेली आहे. सोबतच आपल्याला जरासा टोमॅटो घालायचा आहे. तुम्ही किती क्वांटिटीमध्ये बनवताय यावरती तुम्ही यामध्ये सामान घाला.
तर मी इथे आता थोडासा टोमॅटो घालते यामध्ये. यासोबतच आपल्याला यामध्ये थोडंसं हिंग आणि थोडीशी हळद घालायची. पाणी आपण अगोदरच घातलेलं आहे. तर कुकरचं झाकण बंद करून या आपल्याला याला डाळ भिजवलेली आहे, त्यामुळे शिजायला वेळ कमी लागतो. यासाठी आपलं काम पटपट होण्यासाठी मी इथे डाळ भिजवून घेतलेली आहे. तर एक दोन शिट्ट्यामध्येही आपली डाळ शिजून तयार होते. तर एकीकडे डाळ शिजते तोपर्यंत आपण आपले जे भजे बनवायचे आहेत त्याची तयारी करूयात. तर इथे मी हिरवी मिरची, लसूण, धने आणि थोडीशी बडीशोप घेतलेली आहे. त्यासोबतच चणा डाळ आणि मूग डाळ घेतलेला आहे. तर हे सर्व एकत्र आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पहा, मसाले मी एकत्र वाटलेत आणि डाळ आहे ती दोन्ही एकत्र वाटलेली आहे. तर हे वाटलेले मसाले या डाळीच्या वाटणामध्ये घालायचेत. यामध्ये जरासा सोडा घालायचा आहे, त्यासोबतच चवीनुसार मीठ घालायचे आणि थोडीशी हळद घालायची. जास्त मसाले घालायची पण गरज पडत नाही याला. हे एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायचे हाताने अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपण थोडेसे वेगळे भजे पण बनवू शकतो. रोजचे भजे तर आपण बनवतोच, कांदा भजी, पालक भजी, मिरची भजी हे तर आपण बनवतोच. अशा पद्धतीने थोडे वेगळे भजे बनवले आपण खूप जी ताटाची चव आहे ती चांगली लागते. तर आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपण सुरुवातीला पापड, कुरडई, तुमच्याकडे काय पापड्या काय असतील तुम्हाला ते तळायचं असेल ते तळण आपण जे आहे ते सर्व एकत्रच करून घ्यायचं, यामुळे आपला वेळ वाचतो. तर मी इथे पापड आणि माझ्याकडे या अशा पापड्या आहेत त्या मी तळून घेते अगोदर. तर या तेलामध्येच आपल्याला जे आपले भजे होते ते पण तळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हातानं हे आपले जे पीठ आहे ते एकदम थोडं थोडं यामध्ये सोडायचं आहे. छोट्या साईजमध्ये हे भजे आपल्याला बनवायचे आहेत, कारण हे वाढायला पण सोपे जातात आणि तळायला पण ही कच्ची डाळ आपण भिजवलेली आहे त्यामुळे तळताना पण हे आतपर्यंत खूप चांगले तळले जातात. तळताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, याला मीडियम टू लो फ्लेमवरती तळत राहायचे आणि मध्ये मध्ये फक्त असं एक दोन वेळेला याला पलटी करत राहायचे. तर एका साईडला आपले भजे तळतात तोपर्यंत आपण दुसऱ्या साईडला दुसरं काम करू शकतो. तर छान गोल्डन झाल्यावरती हे आपल्याला तेलातून बाहेर काढू द्यायचेत, तोपर्यंत आरामात याला आपल्याला तळू द्यायचे, कारण हे व्यवस्थित कुरकुरीत राहिले पाहिजेत म्हणून. तर हे असे भजे बराच वेळ कुरकुरीत राहतात, त्यासाठी मी आज या भज्याची निवड केलेली आहे. तर हे आपले भजे तळून झालेले आहेत, आपण हे साईडला काढून ठेवूयात. यासोबतच आपली डाळ शिजलेली आहे. तर डाळीला आता आपण फोडणी देऊ शकतो किंवा यामध्ये तडका बनवून टाकू शकतो. तर मी आज यामध्ये तडका टाकलेला आहे. तर डाळ आपली शिजलेली डाळ ही अशा पद्धतीने एक वेळेला मिक्स करून घ्यायची आहे फक्त. यामध्ये आपल्याला आणखीन थोडीशी हळद आणि मीठ टाकायचं आहे.
तर हळद आणि मीठ टाकून याला मिक्स करायचं आहे आणि आपल्याला किती आवश्यकता आहे डाळीची त्यानुसार आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, कधी पण आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे जेवण बनवताना. तर आता आपण याला तडका करूयात. तर तडका पॅनमध्ये मी तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे, यामध्ये मोहरी टाकलेली आहे, त्यासोबतच यामध्ये बारीक कट केलेला लसूण आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर लसूण आपला चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे, गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला लसणाला फ्राय करून घ्यायचं आहे. तर मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे. तर हे पहा, लसूण टाकून आपल्याला हा चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे आणि यामध्ये नंतर मग जिरं, हिंग आणि कढीपत्ता टाकायचा आहे. लसूण चांगला झाला फ्राय तरच लसणाची जी टेस्ट आहे ती आपल्या डाळीला चांगली लागते, म्हणून सर्वप्रथम आपण लसूण चांगला फ्राय करून घेऊयात. यामध्ये आता मी हिंग टाकलंय, त्यासोबतच जिरं टाकायचंय आणि कढीपत्ता. तर हा आपला आता तडका तयार झाला. हा आपल्याला जे आपण घोटून ठेवली होती डाळ त्या डाळीवरती टाकून घ्यायचा आहे. एकदम सोपी आणि साधी सिंपल आपण डाळ बनवतोय. तर आता हा तडका डाळीवरती टाकायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर आपली जी डाळ आहे किंवा वरण बोलतो आपण याला, ते आपलं तयार आहे. आता आपण मटकीची सुकी भाजी बनवतोय. यासाठी मी असे मटकीला मोड आणून घेतलेले आहेत. तर याच्यापासून आपण आता भाजी तयार करूयात. तर कढईमध्ये जरासं जरासं तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकून घ्यायचे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आता मी कांदा घातलेला आहे. तर कांदा आपल्याला चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यासोबतच चार ते पाच कढीपत्त्याचे मी पानं घेतलेले आहेत.
कांदा परतून झाला की यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचेत. तर मी काळा मसाला घातलेला आहे आणि मीठ घातलेलं आहे. जास्त मसाल्याची याला पण गरज पडत नाही. तर ही मटकी एक दोन मिनिट आपल्याला अशी या कांद्यामध्ये आणि मसाल्यामध्ये परतत राहायचे. थोडीशी मटकी गरम झाली पूर्ण की याला आपल्याला झाकून आणखीन दोन ते तीन मिनिट ठेवून द्यायचे. तर दोन ते तीन मिनिटांनी मिनिटाच्या नंतर एक वेळेला मिक्स करून घ्यायचे. तर आपली ही मटकीची भाजी तयार आहे. कडधान्य आहे यामुळे याला जास्त शिजवायची गरज लागत नाही. तर याला असंच झाकून ठेवायचं आपल्याला. तर आपली भाजी तयार आहे. तर आता आपण पुलावची तयारी करूयात. त्यासाठी मी येथे एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही तुम्हाला किती पाहिजेत त्यानुसार घ्या. तर तांदूळ सर्वप्रथम आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि याला आणखीन पाणी घालून याला आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिट किंवा अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. तर जोपर्यंत आपले तांदूळ भिजत आहेत तोपर्यंत आपण आपली भाजीची तयारी करूयात. तर आज आपण मटारचा सीझन आहे त्यामुळे आलू मटारची भाजी करतोय. तर सर्वप्रथम मी कढाईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला जराशी मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे आहेत ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आणि कांद्याला आपल्याला व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचे आहे. त्यासोबतच कढीपत्ता पण घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला सॉफ्ट झाला की यामध्ये आपल्याला एक असा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोला पण आपल्याला चांगलं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. टोमॅटो सॉफ्ट झाला की त्यानंतर आपल्याला यामध्ये मग मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यामध्ये मी इथे घेतलेला आहे लाल तिखट, हळद पावडर, धने पावडर, सब्जी मसाला आणि थोडीशी काश्मीरी लाल मिरची. तर हे मसाले आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहेत. त्यासोबतच यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर हे सर्व मसाले आपल्याला असे एक मिनिट परतून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला हिरवे ताजे मटार घालायचे आहेत. तर मटार पण आपल्याला एक मिनिट असे या मसाल्यासोबतच परतत राहायचं आहे. मटार कच्चे आहेत त्यामुळे आपल्याला जरा हे असे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. तर मटार हलके परतून झाले की यामध्ये आपल्याला मग आवश्यकतेनुसार गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर दुसऱ्या साईडला मी पाणी गरम व्हायला ठेवलं होतं, तर ते पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे आपल्याला वाटाण्याला शिजवून घ्यायचं आहे, तर तशा प्रमाणातच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी घालून याला आपल्याला झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिट वाटाणे जे आहेत ते शिजवून घ्यायचे आहेत.
तर वाटाणे इथे आता अर्धे शिजलेले आहेत. यामध्ये आता मी एक शिजव उकडून घेतलेला बटाटा घातलेला आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त भाजी करायची असेल तर तुम्ही हे बटाटे आहेत ते चुरा करून टाकू शकता. मला इथे थोडीशी बनवायची होती म्हणून मी असे काप करून घेतलेले आहेत, किंवा आवश्यकतेनुसार तुम्ही असं चमच्याने दाबून याची ग्रेव्ही जी आहे ती घट्ट होण्यासाठी असा बटाट्याचा वापर करू शकता. आणखीन थोडं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून आणखीन याला दोन ते तीन मिनिट शिजायला ठेवायचं आहे. एकीकडे आपली भाजी शिजते तोपर्यंत दुसरीकडे आपण आपला पुलाव बनवूयात. तर पुलावसाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढाईमध्ये. तर आज आपण पनीर मटार पुलाव बनवतोय. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला पनीर जे आहे ते फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे तेल गरम होतंय. तेल गरम झालं की यामध्ये बारीक जे चिरून ठेवलेलं पनीर आहे ते आपल्याला असं सोडून याला आपल्याला चारी बाजूनी चांगलं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. पनीर यासाठी फ्राय करायचं आहे की हे भात जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा तुटू नये म्हणून सर्वप्रथम पनीर फ्राय करायची गरज पडते, म्हणून कधी पण पनीर घालताना फ्राय करूनच घालावे. तर पनीर फ्राय झालेले आहे. याच तेलामध्ये आता आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. तर त्याच्यामध्ये मी दालचिनी, शाही जिरा, लवंग आणि काळी मिरी घेतलेली आहे. तर हे मसाले घालून हलकेसे असे तडतडू द्यायचे. मसाले तडतडले की यामध्ये आपल्याला मटार घालायचे आहेत, कारण आपण मटार पनीर पुलाव बनवतोय. हे वाटाणे पण आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. वाटाणे फुटायला लागले की समजायचं समजायचं की आपले वाटाणे जे आहेत ते भाजून झालेले आहेत. मग लगेच आपल्याला यामध्ये जो आपला शिजवून ठेवलेला भात आहे तो ॲड करायचा आहे. भात कधी पण शिजवूनच घ्यायचा, म्हणजे आपला पुलाव जो आहे तो व्यवस्थित चांगला बनतो. याच्यामध्ये मी आवश्यकतेनुसार मीठ टाकलेलं आहे. भात शिजवताना मी मीठ टाकलं नव्हतं म्हणून मी इथे मीठ टाकलेलं आहे. तर मीठ टाकून हा जो भात आहे तो या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे. मी थोडासा भात शिल्लक ठेवला होता तो पण घालून मी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आता माझा सर्व भात घालून झालेला आहे. तर आता मी याला व्यवस्थित मिक्स करून घेते. सर्वप्रथम आपल्याला वाटाणे, मसाले आणि भात अगोदर मिक्स करून घ्यायचा आहे, कारण पनीर हे आपण अगोदरच फ्राय करून ठेवलेलं आहे, त्यामुळे जास्त पनीरला हलवायचं नसतं, म्हणून पनीर जे आहे ते शेवटीला असं घालायचं यामध्ये आणि मिक्स करायचं आणि याला झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिट वाफ येऊ द्यायची. तो जोपर्यंत वाफ येते तोपर्यंत सगळ्या मसाल्याचा फ्लेवर जो आहे तो या भातामध्ये उपर उतरतो आणि याला थंड झाल्याच्या नंतर किंवा खायला घ्यायच्या वेळेला यामध्ये बारीक चिरून घातलेली कोथिंबीर घालायची. तर आपला पुलाव तयार आहे. तर आता तुम्हाला चपाती, पुरी, फुलके काय जे करायचं असेल ते तुम्ही या थाळीसोबत करू शकता. तर मी ते फुलके बनवलेले आहेत, कारण सर्व जेवण आपल्याला हेवी होतं, त्यामुळे पुरी पण तेलकट तेलकट कधी कधी कोणाला आवडत नाही. त्यासाठी मी इथे फुलक्यासाठी आता कणिक मळून घेते आहे. तर गव्हाचं पीठ यामध्ये जरासं मीठ घालून मी इथे सेमी सॉफ्टवाला डो असा तयार करून घेतलेला आहे. ही कणिक मळून आपल्याला एक दहा मिनिटासाठी रेस्ट व्हायला ठेवायची आहे. पीठ आपल्याला चांगलं मुरवून घ्यायचं आहे. दहा मिनिट झाल्याच्या नंतर याला आपल्याला तेल लावून आणखीन हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला चपाती, पुरी, फुलके काय जे करायचं असेल त्याचे आपल्याला याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तर मी फुलके बनवते, तर फुलक्यासाठी जसे लागतील असे मी गोळे तयार करून घेते. तुम्ही आता म्हणाल की चपाती पुरी आम्हाला काय बनवता येत नाही का, पण इथे थाळी बनवतोय तर थाळीमध्ये हे ठेवणं गरजेचंच आहे, त्यासाठी हे दाखवणं पण गरजेचं आहे. तर फुलके बनवण्यासाठी असं कोरड्या पिठामध्ये हे जे आपले गोळे आहेत ते डीप करून घ्यायचे आणि एकदम हलक्या हाताने पातळ असा हा फुलका लाटून घ्यायचा. आणि तोपर्यंत पॅन गरम झालेला आहे, तर गरम पॅनवरती ह्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडनी व्यवस्थित असे फुलके भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही याला तेल लावू शकता, बटर लावू शकता किंवा असेच बिना तेलाचेही खाऊ शकता. मी तर प्लेनच ठेवलेले आहेत बिना तेलाचेच, कारण सणासुदीच्या दिवशी आपल्याला जास्त तेलकट खाऊ वाटत नाही, मिठाई पण आपण जास्त खातो, त्यासाठी थोडासा हेल्थचा पण विचार केला पाहिजे, म्हणून मी अशा फुलक्यांची निवड केलेली आहे. तर पाहू शकता हे आपोआपच एकदम असे टम्म फुगतात, त्यामुळे गरमागरम असे फुलके पण खूप छान लागतात. अधूनमधून असे फुलके पण करणं गरजेचं आहे. तर आता आपले फुलके तयार आहेत. तर यासोबतच मी या थाळीमध्ये मसाला ताक दिलेला आहे. तुम्ही कोशिंबीरही करू शकता, पण कोशिंबीर आपण खूप वेळेला करतो म्हणून मी इथं मसाला ताक केलेला आहे. यामध्ये मी थोडासा भाजलेल्या जिऱ्याची पूड, त्यासोबतच काळं मीठ, एक अशी चिरलेली मिरची आणि थोडीशी कोथिंबीर टाकून असं मिक्स केलेलं आहे. तर आपलं झटपट एकदम मसाला ताक तयार आहे. तर आता सर्व पदार्थ रेडी आहेत, आपण आता थाळी लावून घेऊयात. तर सर्वप्रथम आपण खीर बनवली होती, खीर मस्त थंड झालेली आहे. तर सर्वप्रथम आपण खीरच ताटामध्ये ठेवूयात. गोडापासून सुरुवात आपली. यासोबतच आपली आलू मटारची भाजी, यानंतर डाळ किंवा वरण, त्यासोबत आपला मटीर मटार आणि पनीरचा पुलाव. तर गणेश जयंतीसाठी थाळी बनवतोय, तर काल आपण मोदक बनवले होते, तर ते मोदक पण मी इथे ठेवलेले आहेत. सोबतच आपले मिक्स डाळीचे भजे आहेत, त्यासोबतच आपलं फ्रायम्स म्हणजे पापड पापडी काय असेल ते सर्व करायचे. आणि यासोबतच जे आपले फुलके किंवा चपाती पुरी काय असेल ते पण आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचे. तर आपली थाळी फुल झालेली आहे म्हणून मी ते साईडला असं मटकीची उसळ आणि मसाला ताक जे आहे ते मी इथे ठेवलेलं आहे. तर या पद्धतीने आपली ही थाळी तयार झालेली आहे.
तर आजची थाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा, किंवा आजच्या रेसिपीमधून तुम्हाला सर्वात जास्त काय आवडलं हे पण मला नक्की कमेंट करा.